प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मागासवर्गीय समाजाला देण्यात येणाऱ्या आरक्षणामध्ये अ, ब, क, ड अशी वर्गवारी करून, म्हणजे मागासवर्गीयांना देण्यात येणाऱ्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करून ते आम्हाला देण्यात यावं, ह्यासाठी मातंग समाजानं मागणी लावून धरली आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटसुद्धा त्यांच्या त्या मागणीमध्ये होला हो करत असताना आपल्याला दिसून येते. अर्थात या अशा उपवर्गीकरणामुळे मागासवर्गीय समाजामध्ये दरी निर्माण होईल, भेद निर्माण होईल, संघर्ष निर्माण होईल. ही साधार भीती सामाजिक क्षेत्राचा अभ्यास असणारा कोणताही अभ्यासक जाहीरपणे व्यक्त करत आहे. असं असतानाही केवळ जाती जातीमध्ये संघर्ष लावून देण्यामध्ये मग्न असणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून सामाजिक एकरूपता जपल्या जाईल याची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. एकीकडे हे होत असताना आम्हाला लवकरात लवकर उपवर्गीकरण करून द्या असं सरकारला सांगण्यासाठी मातंग समाजाच्या एका गटानं, अर्थात त्याला मातंग समाजाचे नेते म्हणता येणार नाही, परंतु त्या समाजातील काही एका गटानं साकडं यात्रा काढली. तुळजा भवानीच्या मंदिरामध्ये ते गेले. आता ह्या तुळजा भवानीच्या मंदिरात गेल्याच्या नंतर त्यांना तिथल्या सुरक्षा रक्षकांनी हाकलून दिलं, त्यांना आतमध्ये जाऊ दिलं नाही. अशा पद्धतीचे व्हिडिओ बाहेर येत आहे किंवा चर्चा होत आहे की ह्या लोकांना, म्हणजे जे तुळजा भवानीला साकडं घालायला गेले होते त्यांना तिथून सुरक्षा रक्षकांनी हाकललं, प्रवेशद्वारावरतीच त्यांना रोखलं. अशा पद्धतीच्या बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या आहे. मित्रांनो, ह्या पार्श्वभूमीवर काही पत्रकारांनी ह्या साकडं घालणाऱ्या काही लोकांशी संवाद साधला. त्यावेळेला त्यातल्या एका आंदोलकाने जाहीरपणे भूमिका मांडलेली आहे की जर आम्हाला हिंदू म्हणून सन्मानाची वागणूक मिळत नसेल, आम्हाला हिंदू मंदिरात गेल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला मातंग म्हणून हाकलल्या जाते, मारल्या जाते, आम्हाला मंदिरात देखील प्रवेश दिला जात नाही, केवळ आम्ही मातंग आहोत ह्या कारणावरून आम्हाला त्या मंदिरांमधून हाकलून लावण्यात येतं, आम्हाला बेदम मारहाण करण्यात येते, तर जिथं आम्हाला सन्मानाचं जीवन मिळत नाही जिथं आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार अधिकार मिळत नाही नसतील तर अशा हिंदू धर्मात राहून उपयोग काय? त्यापेक्षा आम्ही ओपन कॅटेगरीमध्ये गेलेलो बरं, कारण आम्ही मेल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला हिंदू स्मशानभूमीत जाळायला जागा देत नाही, ही वस्तुस्थिती आहे असं तो आंदोलक म्हणतो. आणि त्यामुळे उद्या स्वाभिमानी जीवन जगण्यासाठी जर आम्ही हिंदू धर्माचा त्याग केला तर आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही आणि आम्ही तो विचार करतोय. त्याने स्पष्टपणे विष्णू कसबे जो या आंदोलकांचा मोहरके आहे, नेता आहे, त्यांच्यासमोर त्या आंदोलकांना जाहीरपणे सांगितलंय की आम्ही लवकरात लवकर हा हिंदू धर्म त्याग करू आणि नव्या धर्माची आम्ही वाट धरू. अर्थात कोणी धर्मांतर करावं, कोणी कोणता धर्म स्वीकारावा, कोणी कोणत्या धर्मात राहावं, ज्याचं त्याला स्वतंत्र आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आम्ही नमूद करू इच्छितो की कोणत्याही कारणावरून दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये वितुष्ट येता कामा नये, तेढ निर्माण होता कामा नये. दोन्ही बाजूच्या लोकांनी सामंजस्य बाळगलं पाहिजे. अर्थात बौद्ध अनुयायी हे नेहमीच आपल्यापेक्षा धाकट्या असणाऱ्यांना किंवा आपल्यापेक्षा वरिष्ठ असणाऱ्यांनाही, मोठ्या जातीच्या असणाऱ्यांनाही नेहमी सहकार्याची हात पुढं करताना दिसत आहे. आपल्या ताटातलं देखील ते द्यायला तयार असतात. आताही हा बौद्ध अनुयायी आताही कोणावरती अन्याय होऊ नये असा बौद्ध अनुयायांचा प्रयत्न असतो. त्या प्रयत्नांना निश्चितपणे इतर समाजाच्या लोकांनी सुद्धा साथ देणं अपेक्षित आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.